तो हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी का फिर से एक नए वीडियो पर. बांधकाम कामगारासाठी महत्त्वाची सूचना. मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात आले आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. 6 फेब्रुवारी 2025 पासून हा तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येतील. लाभाच्या कागदपत्रांचे पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत, अब यहाँ पर वो बता रहा है कि कैसे उसको सेलेक्ट करना है हम, ठीक है. ज्या लोकांनी IWBMS प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदर तारीख घेतलेली आहे, त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेला लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखाऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट हा बटनावर क्लिक करावे लागेल. सिस्टम तुम्हाला तुमच्या नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक OTP येईल. OTP पडताळणीनंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याच्या पोचपावती क्रमांक भरवायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकतात. तो दोस्तों, ये कुछ जानकारी थी जो मैंने आपको बता दी. अगर आपको ये वीडियो पसंद है तो लाइक कर देना, चैनल पे तो सब्सक्राइब करना. अगर कुछ भी समझ में नहीं आया तो मुझे कमेंट में ज़रूर पूछना, मैं आपके कमेंट का ज़रूर रिप्लाई करूँगा.